नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. दत्तू पैलवान भारतीनगर गावच्या पैलवाने मित्रांनो, तालुका जिल्हा धुळे. तर दत्तू पैलवान फार व्हायरल पैलवान आहे मित्रांनो. कुस्ती क्षेत्रामध्ये दत्तू पैलवानने दोन हजार पाच नंतर सुरुवात केली आणि आजपर्यंत कुस्ती मैदानामध्ये आपल्याला दिसत आहे मित्रांनो. दत्तू पैलवान पिंपळनेरच्या परिसरामध्ये फार व्हायरल पैलवान आहे मित्रांनो. आमच्या इकडचे गावचे कुस्ती प्रेमी विचारतात, दत्तू पैलवान या वर्षी कुस्ती मैदानामध्ये येणार का नाही, दत्तू पैलवान कुस्ती खेळतो का नाही? तर दत्तू पैलवान बद्दल खास व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. दोन हजार पंचवीसचा कुस्ती मैदानाला सुरुवात झालेले आणि आता लोलक कुस्ती मैदान पार पडला आणि दत्तू पैलवानी शेवटची बाराची कुस्ती खेळलेले मित्र. दत्तू पैलवान हा गरीब घराण्याचा पैलवान आहे मित्रांनो. दत्तू पैलवानचा परिवार कुस्तीवरती चालतो मित्र, त्यामुळे दत्तू पैलवान तालीममध्ये तयारी करत असतो आणि कुस्ती मैदान फिरत असतो मित्रांनो. तर दत्तू पैलवान या वर्षी पण आपल्याला कुस्ती मैदानमध्ये दिसणारे कुस्ती खेळताना. तर दत्तू पैलवान काय कुस्तीमध्ये कमी नाही मित्रांनो. दत्तू पैलवान कुस्ती मैदानमध्ये चांगल्या चांगल्या पैलवानबरोबर कुस्ती केलेले, कडक काटा कुस्ती केलेल्या आहेत आणि दत्तू पैलवान कुस्तीमध्ये हार न मानणारा पैलवान आहे मित्र. त्यामुळे दत्तू पैलवान कुस्तीमध्ये टिकू नये मित्रांनो. तर मित्रांनो, दत्तू पैलवानच्या कोणत्या कुस्ती मैदानची कुस्ती आपल्याला जास्त आवडते नक्की कमेंट करा इन्फो युट्यूब चॅनलवरती. आणि दत्तू पैलवानच्या खास कुस्ती आपल्यासाठी या एंड मध्ये दोन तर कुस्तीला नक्की बघा मित्रांनो.